ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. सिडकोमधील भाडेपट्टीवरील निवासी भूखंडांना फ्री होल्ड करण्याचा मार्ग मोकळा झालाय. या प्रक्रियेसाठी शासनानं 5 जणांची विशेष समिती नेमली आहे. त्यामध्ये सिडको प्रशासक गजानन साटोटे तसेच उमेश दौंड, महेश गाडे, शिल्पा अहिरराव आणि बडदे यांचा समावेश आहे. आमदार सीमा हिरे यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे ही प्रक्रिया पुढे सरकली आहे. शासनानं यापूर्वी जाहीर केलेल्या परिपत्रकामधील त्रुटी दूर करून प्रक्रिया अधिक सोपी करण्यात आली आहे. नागरिकांना आवश्यक कागदपत्रांची माहिती देण्यासाठी सिडको परिसरात लवकरच विशेष मेळावे आयोजित करण्यात येणार आहेत. रहिवाशांनी फ्री होल्ड प्रक्रियेसाठी सिडको कार्यालयाशी संपर्क साधावा असं आवाहन प्रशासक गजानन साटोटे आणि अंमलदार हिरे यांनी केलंय.
यांचा काय आव्हान करा?
नाशिकमधील सिडकोवासियांचा अत्यंत जिव्हाळ्याचा असलेला प्रश्न म्हणजे सिडको फ्री होल्ड करणे. या विषयाला खऱ्या अर्थाने मूर्त स्वरूप प्राप्त झालं ते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, त्याचबरोबर एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार या महायुतीच्या सरकारने सिडको फ्रीहोल्ड करण्याबाबत निर्णय घेतला आणि आज त्याचा खरं तर प्रेस आम्ही इथे घेतलेली आहे की ज्या ज्या सिडकोने योजना जाहीर केलेल्या आहे त्याबद्दल लोकांपर्यंत माहिती व्हावी याबद्दल आज ही प्रेस घेतलेली आहे. सिडको फ्रीहोल्ड करणं म्हणजे प्रत्येकाने लीज डीड असेल ते करून घेणं आणि त्यानंतर ते फ्री होल्ड होणार आहे. बरेच वर्षापासून काही लोकांची प्रॉपर्टी होती आणि ती लीजने होती, त्यांचं स्वतःच्या नावावर होण्याकरता ही खूप मोठी योजना आपल्या सरकारने केलेली आहे आणि त्याकरता सतत शासनाकडे आम्ही पाठपुरावा केला आणि या पाठपुराव्याला मोठं यश मिळालेलं आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने मी या शासनाचा मनापासून आभार मानते की अनेक वर्षापासून सिडकोवासियांची जी इच्छा होती ती आज खऱ्या अर्थाने पूर्ण झालेली आहे. सिडको विभागाचे नाशिक येथील सातोटे साहेब यांनी देखील यामध्ये चांगली मेहनत घेतलेली आहे. त्यांनी देखील वेळोवेळी सिडको इथे जाऊन पूर्ण संपूर्ण माहिती घेऊन ती आज लोकांपर्यंत पोहोचवलेली आहे. मला वाटतं याच्या पुढे आम्ही ठिकठिकाणी मेळावे आयोजन करून ज्या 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 विभागात हे मेळावे होतील त्याची सविस्तर माहिती लोकांपर्यंत पोहोचवू. त्याकरता आपल्याला काय काय कागदपत्र लागणार आहे, त्याचबरोबर त्याची वेळ, ठिकाण, वार काय असेल हे आपल्यापर्यंत पोहोचवून लोकांनी, नागरिकांनी त्या त्या मेळाव्यात संपर्क करून आपल्या प्रॉपर्टी संबंधी ज्या काही अडचणी असतील, फ्रीहोल्ड करायचं असेल त्यांनी त्या मेळाव्यात जरूर संपर्क करावा. त्याचबरोबर आपल्या सिडकोमधील जे कार्यालय आहे तिथे देखील त्यांना याविषयी संपूर्ण सविस्तर माहिती इथे मिळेल. त्यामुळे मी नागरिकांना आवाहन करते की एवढा मोठा प्रश्न हा सुटलेला आहे, परंतु त्याकरता पुढे आपलं देखील सहकार्य हे तेवढंच मोलाचं आहे, महत्त्वाचं आहे. त्यांनी वेळोवेळी यापुढे संपर्कात राहून हे आपली जी काय प्रॉपर्टी असेल ती फ्री होल्ड करून घ्यावी. धन्यवाद.
त्या अनुषंगाने स्थानिक आमदार सन्माननीय सीमाताई हिरे यांच्या अथाक प्रयत्नामुळे आज आपल्या सिडको नाशिक वसाहतीमध्ये जो काही आपल्या इथे सन्मान आपल्याला आज फ्री होल्डचा आणि मालकी तत्वाचा जो प्रयत्न झाला तो त्यांच्या माध्यमातून झालेला आहे. आणि आपली जी स्वप्न होती त्या स्वप्नाच्या अनुषंगाने आपल्याला आपली मालकी मिळावी हे सातत्यानं गेल्या अनेक वर्षापासूनचं प्रलंबित प्रश्न ताईंनी या ठिकाणी धडाडीने तो सोडवला. शासनाचा पहिला GR आपल्याकडे 11 ऑक्टोबर 2024ला आला. 11 ऑक्टोबर 2024ला आल्याच्यानंतर त्याच्यामध्ये बऱ्याचशा काही त्रुटी होत्या. त्या त्रुटीच्या माध्यमातून एक मिनिट आम्हाला म्हणत होते की तो प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावावा. त्या माध्यमातून आम्ही परत शासनाकडे पाठपुरावा केला. शासनाकडे पाठपुरावा केल्याच्यानंतर त्याच्यामध्ये ज्या काही त्रुटी होत्या त्या आम्ही शासनाकडे परत 28/10/2024ला पाठवल्या. त्याच्या अनुषंगाने त्याच्यावरती अंमलबजावणी होऊन शासनाकडे सातत्यानं ताईंनी, मंत्री महोदयांनी आणि नव्या मुंबईच्या आमदार माननीय मंदाताई म्हात्रे यांच्या अथक प्रयत्नामुळे परत 15 एप्रिल 2024ला त्याची मान्यता आपल्याला मिळाली. त्या मान्यतेच्या अनुषंगाने
24, 25, 25, 25 असेल सर. 24 तर आपला 10 ऑक्टोबर 24
15 एप्रिल 2025 त्याला मान्यता मिळाली.
25, 24.
दोन्ही याच्यातून मान्यता मिळाल्याच्या नंतर आपण आज त्या भूमिकेमधनं कमिटी स्थापन जी नाशिकसाठी करण्यात आलेली आहे त्या कमिटीच्या माध्यमातून देखील आपण या ठिकाणी आता एक्झामिन करून म्हणजे अभ्यास करून त्या ठिकाणी अंतिम टप्प्यामध्ये आपण पोहोचलेलो आहे. त्या अंतिम टप्प्याचा निर्णय घेण्यासाठी ताईंच्या यशामुळे आज जे 25पर्यंतचा म्हणजे 30 वर्ष जे काही आपलं लीज होतं तर 30 वर्ष आपलं नाही आहे, आपलं 60 आणि 90 आहे. तर 30 ते 60पर्यंतचा जो 25पर्यंत स्क्वेअर मीटरचं जे काही असेल त्याला फ्री ठेवलेलं आहे, ते मी आपल्या प्रेस नोटमध्ये दिलेलं आहे. त्याच्या अनुषंगाने 26 ते 50पर्यंत असेल तर 1% केलेला आहे. त्याच्यानंतर 51 ते 100 केलेला आहे, तिच्यामध्ये 2.5 आहे आणि 101पासून त्यापेक्षा मोठे जे आहेत त्याच्यावर 10 केलेलं आहे. तर हे जे काही टक्केवारी आहे हे चालू दराच्या गणांकानुसार टक्केवारी आहे. याच्यामध्ये जो स्टार्टिंगचा जो काही पार्ट आहे की जे स्टार्टिंगला सुरुवातीला सिडको आल्याच्या नंतर जे काही आपण अलॉटमेंट दिलेलं आहे त्यावेळची जे बेस प्राईज आहे किंवा त्यावेळचा जो काही RP आहे त्याला कॅल्क्युलेट करत आपण पुढे आलेलो आहे.
आता त्या अंदाजाप्रमाणे आपण एक घराची किंमत काढलेली आहे की त्यावेळेस आपण घराला जे अलॉटमेंट दिलेलं असेल तर घर साधारणतः आपलं एक 30 स्क्वेअर मीटरचं घर असेल. एक एक्झाम्पल दिलेलं आहे फक्त, बाकीचं नंतर हे करता येईल. तर एरिया त्याचा 30 स्क्वेअर मीटर आहे. आजचा जो आपला RP आहे हा 19,579 रुपये आहे आणि त्या अनुषंगाने त्यावेळचा जो रेट होता, अलॉटमेंट आपण केलं त्यावेळचा रेट होता 8,000 रुपये. त्यावेळचा 8,000 रुपये असताना आजची RP आपली 19,579 रुपये आहे. आता त्या अनुषंगाने बाकीचा reserve price, time of allotment per square metre हे शून्य आहे घराला. त्याच्यानंतर जो बेस रेट आहे, जो पर्सेंटेजमध्ये घेतलेला आहे आपण, तो सुद्धा शून्य आहे. त्या शून्याच्या माध्यमातून जो काही आपला बेस रेट आणि रेसिडेन्शियल एरियाचा जो प्रिमायसेस आहे त्याच्यावरती आपल्याला जो काही पार्ट आहे की कमर्शियल असेल किंवा R+C असेल किंवा रेसिडेन्शियलचे आणखीन जे असतील तो भाग आहे. पण सध्याच्या शासनाच्या GR प्रमाणे फक्त आपण रेसिडेन्शियल पुरतं मर्यादित आहे. जो प्लॉट आहे, सोसायटी आहे आणि घर आहे. अजून वाणिज्याच्या पद्धतीमध्ये अजून निर्णयाची भूमिका चालू आहे, त्यात कधी होईल ते ताई आपल्याला नंतर सांगतीलच. तर हे सगळे आपले कन्व्हर्सेशन रेट वगैरे हे सगळे घराच्यासाठी लागू नसल्यामुळे हे डॅश आहे. त्याच्यामुळे कन्व्हर्शन प्रीमियम ज्यावेळचा जो शासनाचा आपल्याला.
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक.